हेलो गाइस, अपन क्या कर रहे हैं?
पण घराची हालत बघा कशी झाली. गणपतीचा पाट द्यायला चाललो आहे. गणपतीचा पाट तर दिलाय, आपण निघालोय. सकाळच्या वाजले पावणे दहा. ह्या पानाचा विडा. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आपण आलो आहे आता आपल्या घरी पेंडूरला साफसफाई करायला नागपंचमीसाठी आणि गणपतीला पण यायचं आहे. पण घराची हालत बघा कशी झाली आहे, सगळे आतून एकदम बेकार अशी हालत झाली. बघू आता साफसफाई करू आणि भेटू. मित्रांनो, साफसफाई तर झाली आत्ताच जस्ट, एकदम घाण होती. आणि उद्या नागपंचमी आहे, त्याची तयारी चालू आहे नागपंचमीची. नागपंचमीसाठी खास आलो आहे आम्ही. आणि तसं त्या ह्याच्याने घर पण साफ झालं आमचं, साफसफाई. गणपतीचा पाट पण द्यायचा आहे. आता जेवायला बसतोय, जेवण आणले मामीने दिले जेवण. एकदम जुनं घर आहे, मातीचं घर आहे. दाखवतो नंतर तुम्हाला जेवण झाल्यानंतर. मित्रांनो, जेवण वगैरे झालेलं आहे आपलं मस्त एकदम. आता तुम्हाला घर दाखवतो आपलं. ही आहे एंट्री, हा आहे बाहेरचा बैठक, हा एक रूम आहे इथे, हा एक लाकडाचा रूम आहे, इथे लाकडं ठेवलेली असतात. हा आहे मेन दरवाजा, हा आहे आपला हॉल पूर्ण. आणि आपला गणपती बसतो तो इथे बसतो. हा आहे आपला हॉल पूर्ण. इथे एक रूम आहे सामानाची, सामान ठेवलेलं असतं इकडे.
जुन्या पद्धतीचं आपलं किचन आहे, जुन्या पद्धतीचं आहे अजून पण. हे आहे चूल. चूल तर आता काय हे नाही आपल्याकडे. आणि इथे आहे ते बाथरूम आंघोळीचं. आणि हा एक रूम आहे. जुनं घर आहे, मातीचं घर आहे, बघू शकता मातीचं घर आहे पूर्ण अजूनपर्यंत. ठीक आहे, साफसफाई झाली आहे, जेवण झालं आहे आपलं. आता आम्ही थोडा वेळ थांबणार आहे, गणपतीचा पाट द्यायला चाललो आहे. गणपतीचा पाट द्यावा लागतो आणि उद्या आमना आपला नागोबा आणणार आहे आपण. गणपतीचा पाट देऊन आम्ही परत मामाकडे जाणार आहे आणि दुसऱ्या दिवशी नागो नागपंचमीला येणार आम्ही परत. ही आहे तुळस आपली. तुळशीच्या इकडेच आता जेवण केलेलं आम्ही, कारण आतमध्ये चुकलं नव्हतं. ही आहे तुळस आपली. हा आहे पूर्ण घर, आपलं पूर्ण घर असं दिसतंय. पाटी पण आहेत पूर्ण, आजूबाजूला जंगल आहे पूर्ण. आता ह्या झाडांवरती मी फवारणी केली आहे झाडं सुकण्यासाठी. हे जे चारा वाढला आहे, चारा वाढला आहे आपला, त्याच्यासाठी फवारणी केलेली पूर्ण. चला मग भेटू नंतर थोड्या वेळाने. आणि गाडी बाहेर लावली आपली रिक्षा. गणपतीचा पाट द्यायला चाललो आहे. आणि बघा ही आपली गाडी इकडे उभी बाहेर. गणपतीचा पाट तर दिला आहे आपण आता, आणि नागोबा पण आपला सांगितलं आहे उद्याला. आता चाललो आहे.
मित्रांनो, स्वामींचा फोटो लावला आहे आपण, मुंबईवरून आणलेला. मित्रांनो, आता निघालोय घरातनं गावच्या. आता डायरेक्ट उद्या येतं नागपंचमीसाठी. चला भेटू नंतर. सकाळच्या वाजलेत पावणे दहा. नमस्कार मित्रांनो, आज आहे दिवस तिसरा आपल्या गावचा आणि आज आहे नागपंचमी. नागपंचमीसाठी आपण आलेलो, तर आता परत आलो आहे आपल्या गावाला, आपल्या घराच्या इकडे. काल साफसफाई करून गेलेलो, आज नागपंचमीसाठी आलो आहे. भेटतो थोड्या वेळाने. पूजा तर झालेली आहे मित्रांनो आपली, जशी म्हणजे जमत होती तशी केलेली आहे पूजा आम्ही. आता थोडा वेळ बसणार आहे आम्ही. नैवेद्य वगैरे दाखवलेलं आहे, लाया, गूळ आणि दूध. आता चाललो आहे आम्ही विसर्जन करायला.
झालं ना मम्मी?
नागोबा विसर्जन करायला चाललो आम्ही. ॲक्च्युली विसर्जन म्हणजे कसं माहिती आहे का, तुम्हाला सांगतो
मम्मी, फुलं वगैरे सगळी ठेव काय?
मित्रांनो. विसर्जन म्हणजे याचं विसर्जन पाण्यात नाही, आम्ही सांगतो तुम्हाला कसं केलं जातं विसर्जन, दाखवतो तुम्हाला पूर्ण. आता आम्ही चाललो विसर्जन करायला. याचं विसर्जन कुठे होतं सौरभ सांग?
अळूच्या पानात.
याचं विसर्जन आळूच्या पानात, म्हणजे आळूच्या पानाच्या इकडे ठेवलं जातं.
बघ आता अळूची पानं कुठं
आता आळूच्या पानात ती बघ समोरच आहे,
इथे नको, खाली बघ कुठे आहेत.
ती बघ ती, नाही ती ह्या साईडला.
अजून खाली बघ कुठे दिसत आहेत तर पानं तिकडे आहेत ना.
तिकडे बघ दिसतायत कुठे अळूची पानं.
आता आळूची पानं शोधतोय आम्ही. इकडे आहेत पण सर्व.
तर यायची घेऊया.
हां, भेटली आळूची पानं शेवटी. दगडं लागतायत रे. त्याचं विसर्जन आहे ना आळूच्या पानाच्या खालती होतं. आळूच्या पानाच्या खालती ठेवतात. हे बघा आळूचे पानं. कोणत्या साईडला तोंड?
आम्ही ह्याच साईडला तोंड करून.
आळूची पानं आहे ती. आणि अशा प्रकारे काय विसर्जन केले आम्ही, विसर्जन केले. आता ह्या पानाचा विडा आणि हा पानाचा विडा आम्ही घेऊन चाललो घरी. अशा प्रकारे विसर्जन केलं जातं. आज तिसरा दिवस आहे आपला आणि उद्या कदाचित परतीचा प्रवास. अँड बकरीस मालक. आता गाडी धुवायला चाललोय. गाडी धुवायचा वेगळाच आनंद आहे, कारण का काय माहिती आहे का, आम्ही गाडी नॅचरली धुतोय, फुल नॅचरली धुणार आहे गाडी, ना सर्व्हिस सेंटर ना काय. ये है हम लोग.
भरा नाही तो असा आधी जा. खाली घेऊ काय?
नॅचरली गाडी येईल का खालती, वरती येईल.
नाही आली तर बरं.
गाडी धुतोय आता मस्त एकदम. पाणी बघू शकता तुम्ही, गाडीकडे लावली आहे आपल्या भावानी. हे नॅचरल पाणी, ही मजा वेगळीच असते, मस्त एकदम. अशी गाडी धुवायला वेगळीच मजा असते.
हा, गाडी धुवून झाली आहे मित्रांनो, बघा मस्त एकदम चकाचक.
ये कितली हम दूध करने के लिए ना जाना है. आ रहे तुम तो चलो.
अजून. <laughs>
<laughs> अबे मैं गिर गया, तुझको पता है? रिकॉर्ड हो गया. ओ कैमरा बंद करो, कैमरा बंद.